नमस्कार मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दोन कार्यक्रमांबद्दल व्हिडिओ करायचे आहेत. पहिला व्हिडिओ अर्थातच वाशिम इथला बंजारा समाजासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल आहे आणि त्याचं महत्त्व जे मलाही कालपर्यंत माहिती नव्हतं, आज या व्हिडिओसाठी अभ्यास करता करता समजलं, ते तुम्हाला सांगायचं आहे. पण त्याच्यापूर्वी जसं तुम्हाला सांगितलं होतं की हे यूट्यूब चॅनल सुरू करून जवळपास पाच वर्ष झालेली आहेत आणि एक पर्याय उपलब्ध व्हावा, कारण तोपर्यंत मी वेगवेगळ्या टी व्ही चॅनलवर डिबेटसाठी जात होतो. पण तुम्हाला माहितीच आहे की एखादी व्यक्ती राष्ट्रवादाच्या विचारांची समर्थक असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींची समर्थक असेल, तर त्याला सगळ्यात शेवटी वेळ देणं, बोलू न देणं, मध्ये तोडणं, अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. नंतर वाझे प्रकरणानंतर तर डिबेटच जवळपास बंद झाल्या आणि त्या भावनेतनं तेव्हा हे यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. सगळ्यात पहिले यूट्यूब चॅनल मी दोन हजार सात सालीच यूट्यूबवर पदार्पण केलं होतं, पण एक एम एच फोर्टी एट या नावाने यूट्यूब चॅनल पाच वर्षापूर्वी सुरू केलं होतं आणि खऱ्या अर्थाने त्याच्यात दररोज व्हिडिओ करण्याची सुरुवात गेल्या निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी भाऊ तोरसेकरांच्या मुलाखतीतून झाली होती. त्याला आज पाच वर्ष पूर्ण होत आहेत, आज म्हणजे या साधारणतः या महिन्यामध्ये. आणि त्यामुळे असा विचार करत होतो की या नेमकं या चॅनलचं भवितव्य काय आहे किंवा पुढे कशा प्रकारे जायचं आहे, कारण आत्तापर्यंत हा सगळा यूट्यूब चॅनलचा खटाटोप हा वन मॅन शो होता. अधिक व्यावसायिकदृष्ट्या करावं का हा विचार होता, पण आत्तापर्यंत तसं वाटलं नाही, कारण यूट्यूब हे काही माझं मुख्य उद्दिष्ट नाही आहे आणि त्यामुळे एक हौसेपोटी या गोष्टी करत होतो. पण अधिक चांगला कंटेंट, अधिक अभ्यासपूर्ण कंटेंट आपल्यासमोर यावा, निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्या निमित्ताने अधिक चांगला कंटेंट यावा, किंवा आज जो व्हिडिओ करणार आहे त्याच्यात जशी माहिती मिळेल तशा प्रकारची माहिती शोधायची तर त्याला काही संसाधनं लागतील, काही लोकांना त्याच्यासाठी एक टीम आपल्याला बनवावी लागेल, हा विचार होता. पण आतापर्यंत या गोष्टी टाळत होतो. आता तसा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सढळ मदतीची गरज आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी छोटी नाममात्र का होईना, ज्यांना शक्य आहे त्यांनी अधिक जास्त एक मासिक वर्गणी किंवा त्रैमासिक वर्गणी किंवा एक एक वेळेला देण्यासारखी वर्गणी अशा प्रकारे जर या चॅनलला सहाय्य केलं तर अधिक चांगला कंटेंट, थोडासा प्रवास करून तयार करता येणारा कंटेंट करता येईल. कारण यूट्यूबचं गणित असं असतं की तुम्ही टीम ठेवली, तुम्ही प्रवास करून व्हिडिओ शूट केला तरी त्याला फारसा प्रतिसाद मिळत नाही आणि त्यामुळे मग आपल्याच घरात आपल्या स्टुडिओत बसून व्हिडिओ करणं हे करावं लागतं आणि त्यामुळे हे पर्याय आपल्याला उपलब्ध करून देत आहेत. आपला जसा प्रतिसाद मिळेल त्या प्रतिसादानुसार विषयांचं अधिक वैविध्य, अधिक तपशील आपल्यासमोर सादर करता येतील, अधिक चांगल्या प्रकारे गोष्टी सादर करता येतील, कारण या सगळ्या गोष्टींसाठी गुंतवणूक लागते, खर्च लागतो आणि त्यामुळे आपल्या सहाय्याची अपेक्षा आहे. आता मुख्य विषयाकडे वळतो. नरेंद्र मोदी आज पोहरादेवीला दर्शनाला गेले होते. तिथे त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्याच प्रकारे त्यांनी बंजारा समाजातही अनेक साधू संत, महंत आणि समाजातल्या लोकांशी संवाद साधला. आतापर्यंत पोहरादेवीचं नाव संजय राठोडांच्या निमित्ताने कानावर पडत होतं, पण हे स्थान बंजारा समाजासाठी काशी इतकं पवित्र आहे हे माहिती नव्हतं. बंजारा समाज नेमका कोण आहे ते माहीत नव्हतं. हे म्हणजे जे भटके लोक असतात, ज्यांचे तांडे असतात आणि जे देशभर फिरत असतात ते बंजारा, कारण बॉलिवूडच्या अनेक चित्रपटामध्ये, गाण्यामध्ये बंजारा नृत्य असतं किंवा बंजारा समाजाबद्दल ज्या पद्धतीने दाखवलं होतं ते काही खरं आहे असं वाटत नव्हतं, पण ती ओळख तिकडनं होत होती. आणि त्यामुळे जेव्हा कळलं की हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय, राजकीयदृष्ट्या काय वैशिष्ट्य, सांस्कृतिकदृष्ट्या काय वैशिष्ट्य, ते आपल्यासमोर सादर करावं. बंजारा हा शब्द संस्कृतमधल्या वाणिज्य या शब्दापासून आला असं अनेक जणांचं मत आहे. हे बंजारा लोक मूळचे राजस्थानमधले, मारवाडमधले. या देशावर जेव्हा इस्लामिक आक्रमकांनी हल्ले करायला सुरुवात केली, मोहम्मद घोरी असेल त्यांनी तर भारतावर अनेक वेळा स्वारी केली. यावेळेला राजस्थानमधल्या या सगळ्या लोकांचं जीवनमान उद्ध्वस्त झालं. त्यांनी मुस्लिम शासकांशी, आक्रांत्यांशी संघर्ष केला, पण त्यांच्या पुढे, त्यांच्या क्रूरतेपुढे त्यांचा निभाव लागू शकला नाही आणि त्यामुळे अनेक लोक राजस्थानमधनं बाहेर पडले. ते मग मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्राचा खास करून हा जो यवतमाळ, वाशिम, नांदेड हा पट्टा असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या पट्ट्यामध्ये स्थिरावले. आज बंजारा समाजाची देशातली लोकसंख्या बारा कोटीच्या वरती आहे. यातले अनेक लोक क्षत्रिय होते आणि ते गौर नावाने ओळखले जायचे. गौरचं गौड, बाबूलाल गौड मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, आपल्याला आठवत असेल शिवराज सिंग चौहान यांच्या आधी या नावाने ते ओळखले जायचे. त्याच्या पुढे त्यांचे अनेक त्यांच्या समाजामध्ये त्यांच्यामध्ये समूह निर्माण झाले. त्याच्यामध्ये लमाणही त्यांच्यात आहेत, लांबडा असंही म्हणतात अनेक त्याच्यामध्ये. पण तरी देखील ते देशात कुठेही गेले तरी त्यांनी आपली भाषा बंजारा भाषा म्हणून ती शिल्लक ठेवली, आपली संस्कृती कायम ठेवली.
आणि त्यांनी संघर्ष जो केलेला आहे त्या संघर्षाची इतिहासात दखल घेण्याच्या ऐवजी बंजारा लोकांना ब्रिटिशांनी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक, क्रिमिनल ट्राईब्स म्हणून संबोधलं. यात काय आश्चर्य वाटण्यासारखं नव्हतं, कारण जे जे लोक ब्रिटिशांविरुद्ध लढले म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरापूर्वी त्या आसपास त्या अनेकांना ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईब्स, गुन्हेगारी स्वरूपाचे म्हणून त्यांची ओळख इतिहासात दर्ज केली आणि ब्रिटिश गेले आणि ब्रिटिश मनोवृत्तीचे शासक भारतावर राज्य करत होते आणि या काळातही त्यांनी याच्यामध्ये काही फारसा फरक केला नाही. एक गोष्ट मात्र नमूद करायला पाहिजे, वसंतराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आणि ते काँग्रेसचे होते, त्यांनी या बंजारा समाजासाठी बरंच काम केलं. हा बंजारा समाज स्थिर स्थावर व्हावा, कारण हा भटका विमुक्त समाज होता, त्यांचे तांडे होते, तर त्याच्यासाठी वसंतराव नाईकांनी काम केलं आणि त्याची दखल आवर्जून घेतली पाहिजे आणि त्याच्यामुळे बंजारा समाज स्थिर स्थावर व्हायला लागला. पण बंजारा समाजामध्ये अजूनही वेगवेगळ्या महंतांचं स्थान विशेष आहे, कारण त्यांच्यामुळे हा समाज एकत्र जोडलेला राहिला. देशभर विखुरला असला तरी तो एकत्र जोडलेला राहिला. आणि त्याच्यामध्ये जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांचं समाधीस्थान आणि तसंच संत बाबूलाल महाराज यांचं समाधीस्थान या पोहरादेवी इथे आहे. आणि या भागामध्ये अनेक बंजारा समाजाचे महंत आहेत की जे या समाजाला एकत्र राखण्यात भूमिका बजावतात, पण आतापर्यंत त्यांच्या नशिबी केवळ वणवण आली होती. या सगळ्या समाजाचं आत्तापर्यंतचा वाटचाल असेल, म्हणजे वाणिज्याचं बनाज, बनाचं बंजारा ते कसं झालं ती ओळख असेल, त्यांनी इस्लामिक आक्रमकांशी केलेला संघर्ष असेल, त्यांनी भारतात जी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी जी संस्कृती स्वीकारली त्याचं जे एक इतिहास असेल, या सगळ्याची कुठेतरी दखल घेतली जाणं, नोंद होणं आवश्यक होतं. आणि वसंतराव नाईकांनंतर जर कोणी अशा प्रकारचे प्रयत्न केले असतील तर ते देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सगळ्यात पहिले त्यांनी पोहरादेवी इथे पंचवीस कोटी रुपयांचा निधी दिला. त्यानंतर तो वाढवून शंभर कोटी गेला आणि आता सातशे कोटी रुपयांचं एक संग्रहालय, एक म्युझियम बंजारा समाजासाठी त्याचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. देशभरातल्या बारा कोटी बंजारा लोकांसाठी पोहरादेवीचं स्थान हे काशीसारखं आहे. नरेंद्र मोदींनी काशीचा एका प्रकारे पुनरुद्धार केला. काशीचं नवीन म्हणजे काशीची जी अवस्था झाली होती, अगदी हिंदू समाजातही काशीचं वर्णन म्हणजे टिंगलटवाळी करायची की तिथली अस्वच्छता, घाण आणि काशीला एक गतवैभव प्राप्त करून देण्याचे प्रयत्न ज्या प्रकारे नरेंद्र मोदींनी केले, तसे पोहरादेवीला गतवैभव, त्याचं वैभव त्याला लाभावं अशा प्रकारे सातशे कोटी रुपयांचं जे संग्रहालय बांधलंय, त्याच्यासाठी जे स्थापत्यशास्त्र आर्किटेक्ट आहेत, त्याच्यासाठी जे ज्यांनी ही सगळी थीम उभी केली त्या सगळ्यांचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आज मी त्याची झलक बघत होतो व्हिडिओमध्ये, ते बघून वाटलं की अरे म्हणजे वाशिम आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असणारं पोहरादेवी वाशिम जिल्ह्यात येतं, पण यवतमाळ आणि वाशिमच्या तिथे अशा प्रकारचं भव्य म्युझियम उभारलं जाणं, तिथे लाखो लोकांनी येणं अपेक्षित आहे. आजच्या कार्यक्रमाला जर गर्दी बघितली, लाखो लोक उपस्थित होते. आणि याच निमित्ताने म्हणजे आता त्याच्या राजकीय अंगाकडे येऊया, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काँग्रेस या निवडणुकीमध्ये आणि लोकसभा निवडणुकीतही त्यांनी मुख्यतः मुस्लिम समाजाचा एक गट्टा मतदान, दलित समाजात मोठ्या प्रमाणावर एक खोट्या बातम्या पसरवून की संविधान बदललं जाणार आहे, त्याच्यातनं दलित आणि आदिवासी समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला आणि कुठेतरी शेतकरी शेतकऱ्यांच्यात असलेली नाराजी याचा फायदा काँग्रेसने, कारण खटाखट खटाखट काहीतरी आश्वासनं दिली जी पूर्त जी पूर्ण करणं काँग्रेसच्या सरकारला कुठल्याही राज्यातल्या शक्य नव्हतं, पण आश्वासनं द्यायला काय जातं. या तिन्ही गोष्टींच्या एकत्रीकरणातनं काँग्रेसनी विदर्भ असेल या भागामध्ये तसंच मराठवाड्याच्या एका मोठ्या भागामध्ये भाजपाला मोठा धक्का दिला. मराठवाड्यामध्ये त्याच्यात मनोज जरांगे फॅक्टरही त्याच्यात कारणीभूत ठरला आणि त्याला राजकीयदृष्ट्या उत्तर द्यायचं असेल तर आपली ही वोट बँक पारंपरिकरित्या बंजारा समाज भाजपाला शिवसेनेला मतदान करत आलेला आहे, पण आता त्या त्या तांड्यानुसार त्याच्यामध्ये एकत्र येणं, गेल्या काही वर्षात ज्या सुधारणा झालेल्या आहेत त्या बंजारा समाजाचा तांडा आहे त्या तांड्याला एक प्रकारे ग्रामपंचायतीचे अधिकार मिळणं, कारण तांडा एकाच जागी नसतो पण तरी देखील ग्रामपंचायतीप्रमाणे असे चार हजार तांडे बंजाऱ्यांचे आहेत, त्याला एकत्र एक वेगळा दर्जा देणं, त्याला ग्रामपंचायतीसारखी वागणूक देणं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांचे फायदे त्यांच्यापर्यंत पोहोचवले जाणं. बंजारा समाज आज महाराष्ट्रात काही सगळा असा भटका उरलेला नाही, आता बऱ्याच जमिनी त्यांच्याकडे, शेती आहे आणि ते जे शेतकरी म्हणून आहेत त्या शेतकऱ्यांसाठीही अनेक योजना गेल्या काही महिन्यांमध्ये वर्षांमध्ये लागू करण्यात आलेल्या आहेत. खास करून शिवराजसिंग चौहान कृषी मंत्री झाल्यापासून म्हणजे एक शेतकऱ्या नमो किसान सन्मान योजना आहे, त्याचा आज हफ्ता लोकांना देण्यात आला. लाडकी बहीण योजना आहे, तिचाही फायदा मोठ्या प्रमाणावर बंजारा समाजातल्या लोकांना, महिलांना खास करून होणार आहे. त्याचबरोबर म्हणजे एक गोवंश जे पाळतात, कारण बंजारा समाजातही अनेक पोटजाती आहेत, म्हणजे सगळेच काही क्षत्रिय नाही आहेत, त्याच्यामध्ये काही तेव्हाचे ब्राह्मणही आहेत, त्याच्याचे वाणिज्य व्यवसाय करणारेही लोक आहेत. यांनी सगळ्यांनी आपापलं, आता ते सगळे भटके म्हणून आहेत, पण त्यांनी स्वतःची काय म्हणतात वंश परंपरागत ती उपजीविकेची साधनं ती चालू ठेवलेली आहेत. आणि त्यामुळे या समाजात एका प्रकारे हे सगळे संत महंत समाजाला एकत्र ठेवतील, त्यांच्या श्रद्धेचं, त्यांच्या संस्कृतीचा सन्मान केला जाईल आणि दुसरीकडे त्यांच्या आर्थिक प्रश्नांवर तोडगा काढला जाईल. आणि त्याच्यातनं खास करून ते ज्या प्रकारची पिकं घेतात त्याच्यासाठी, आणि अर्थात फक्त तेच नाही, संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथे हा सगळा भाग आहे. आणि त्यामुळे तिथे तूर असेल, सोया असेल, कापूस असेल, याच्याबद्दल सरकारचे निर्णय की याच्या आयात केली जायची ती आयात कमी करणं किंवा बंद केली जाणं आणि मेक इन इंडिया म्हणजे भारतात ते आत्मनिर्भरता त्याच्यात यावी याच्यासाठी प्रयत्न करणं, त्याच्यासाठी हमीभाव वाढवून देणं, दुसरीकडे कांदा निर्यातीला परवानगी देणं, या सगळ्या माध्यमातनं त्यातला जो शेतकरी वर्ग आहे त्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे एका प्रकारे काँग्रेसची जी रणनीती आहे ती मुसलमानांचं ध्रुवीकरण करायचं आणि त्याच्या शेतकऱ्यांच्या रागाची त्याला जोड द्यायची, आणि जिथे जी त्याला भाजपा आता काउंटर स्ट्रॅटेजी अशा ज्या वेगवेगळे मोठे समाज आहेत, कारण देशात बारा कोटी आणि ही जी पाच सहा राज्यात त्यांचा आकडा मोठा आहे, म्हणजे महाराष्ट्रात मला खात्री आहे की किमान एक कोटी लोक बंजारा समाजाची असणार. आणि या बंजारा समाजाच्या लोकांमध्ये जे काम देवेंद्र फडणवीसांनी उभं केलंय आणि ते आता एकनाथ शिंदेंनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात त्याला पुढे नेलंय, त्याची कौतुक करण्याची गरज आहे. फक्त आता बंजारा समाज एक गठ्ठा मतदान करून जे काम त्यांच्यासाठी स्वातंत्र्यानंतरच्या सत्तर वर्षात झालं नाही पण त्या गेल्या सात आठ वर्षामध्ये झालं, त्याची पोचपावती देणार का ते या विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालामध्ये दिसणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी.